फ्रेंड्स, हाय. आजची रेसिपी आहे मसाले भात. मी मसाले भात बनवणार आहे, बिर्याणी. हे बघा त्याची सामग्री. हे चावल घेतलेले आहे, बासमती चावल आहे. हे एक बाउल्स आहे अर्ध्या किलोचं, त्याला पाण्यामध्ये घालत आहे. पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. पहिले निसून घेतलेले आहे, पाण्यानं धुत आहे. स्वच्छ धुवून घ्यायचे. तांदूळ स्वच्छ धुतलेले आहे मी. आता याला 2 मिनटं पाण्यातच ठेवते. अर्धा किलो तांदूळाला एवढी गोबी, फ्लावर घेतलेली आहे, टमाटर एक, थोडंसं गाजर, थोडे अर्धी वाटी शेंगदाणे, लसूण जिऱ्याचा पेस्ट, कोथिंबीर, 4-5 हिरव्या मिरच्या, सोयाबीन आणि घेतलेले आहे. हे 2 बटाटे घेऊन कापून घेतलेले आहे. हा मसाला घालत आहे मी. कुकरमध्ये भाताला तडका देत आहे. तेल गरम झालं आहे का ते बघायसाठी जिरा 1 चम्मच घातलेला आहे, 1 चम्मच. तेल गरम झालेलं आहे, त्याला असं करून घेत आहे. परतून चम्मच लसूण अद्रकचा पेस्ट घातलेला आहे. 4-5 जे मिरच्या होत्या त्या घातलेल्या आहे. त्याला मस्त असं परतून घेत आहे. कांदा पण घालू शकता, मी नाही घालत आहे कांदा. यामध्ये हा मसाला घातलेला आहे. त्याला मस्त तेलामध्ये असं होऊ द्यायचं. फोडून घेतला, फोडून घेतलेला आहे ते मसाला, ओला असते बघा छान. शेंगदाणे घातले, अर्धी वाटी शेंगदाणे घातलेले आहे. बटाटा घातला, 2 बटाटे होते. सोयाबीनची वडी 1 वाटी भिजत घातली होती मी, ती पण घातली. अर्धा पावशेर गोबी फ्लावर, 1 टमाटर, अर्ध गाजर आणि याला मस्त असं सगळ्या भाज्या घालून घेतलेल्या आहे. थोडं लाल तिखट घालत आहे, थोडंच घालायचं. गरम मसाला तसं घालायची गरज नाही, कारण तो बिर्याणी मसाला घातलेला आहे मी. कलरसाठी 1 चम्मच हळद घातली.
चवीनुसार हे धुवून घेतलेले तांदूळ घालत आहे. भातातनी भाज्यातनी तांदूळ घातलेले आहे, त्याला पूर्ण एकत्र करून घ्यायचं. चवीनुसार मीठ घालत आहे. चवीनुसार मीठ घातलेलं आहे, त्याला पण पूर्णपणे एकत्र करून घ्यायचं. कोथिंबीर, थोडी कोथिंबीर घातली. यामध्ये एवढं पाणी घालायचं का याच्यावरती एवढं पाणी असायला पाहिजे, त्याच वेळेस भात बराबर शिजणार, नाहीतर गाठा होईल, कच्चा राहील याची भीती असते. यामध्ये आपण तेजपान, खडा मसाला घालू शकता, काजू बदाम हे पण घालू शकता, पण मी नाही घातलेला आहे. रेडी मसाला घातलेला आहे मी, रेडी टू मसाला. आता याला कवर करून घेत आहे. कुकरचं ढक्कन बंद करत आहे. शिट्या होऊ द्यायच्या कुकरच्या, बंद करायचा गॅस. बघा, मसाले भात झालेला आहे, 3 शिट्या झालेल्या आहे. कुकरचं झाकण काढलं, मस्त झालेला आहे भात, छान झालेला आहे. भातासोबत मी कढी बनवलेली आहे, कढी आणि मसाले भात. भातासोबत आपण कढी पण खाऊ शकतो. मी कढी बनवलेली आहे, मी त्याची लिंक पाठवलेली आहे डिस्क्रिप्शनमध्ये, ते बघू शकता तुम्ही, नक्की बघा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. धन्यवाद.